सर्व धर्म समभावाचे आहे. सर्व धर्म समभाव टिकवून आपल्या परिसरात जी शांती आपण करू शकतो, त्या व्यतिरिक्त दुसरी काही उपाययोजना नाही आहे की आपण आपल्या परिसरात शांतता टिकवण्यासाठी सगळ्यांना सोबत घेऊन चालणे आवश्यक आहे. कारण की आम्ही जेव्हा खाकी घातलेली आहे तर आमची जातच ही पोलीस आहे. आमच्यासाठी कोणतीच जात ही प्रिय नाही किंवा कोणतीच जात ही अप्रिय नाही. आमची जातच ही पोलीस आहे. आणि माननीय CP साहेबांनी, एवढे मोठे वरिष्ठ अधिकारी आहेत, त्यांनी नागपूरसाठी काही स्वप्न बघितलेले आहेत. त्या स्वप्नांमध्ये सगळ्यात मुख्य म्हणजे आपल्या नागपूर शहराला नशामुक्त करणे. त्यासाठी माननीय CP साहेबांनी ऑपरेशन थंडर हे खूप मोठं एक प्रोजेक्ट सुरू केलेलं आहे. त्या ऑपरेशन थंडरमध्ये ही जी तरुण पिढी ड्रग्सच्या आहारी जात आहे, तर त्यांना ड्रग्सपासून कसं परावृत्त करावं यासाठी माननीय CP साहेबांनी पुढाकार घेतलेला आहे आणि संपूर्ण नागपूर शहरात केसेस करत आहेत. मी सुद्धा अजनी पोलीस स्टेशनमध्ये आल्यापासून जवळपास 9 MDच्या केसेस केलेल्या आहेत आणि जवळपास 12 आरोपी यांना कारागृहात पाठवलेले आहेत. तर त्याचप्रमाणे आपण जनतेने सुद्धा या CP साहेबांच्या उपक्रमात सहभाग द्यावा आणि आपल्या हद्दीत जर कुठेसुद्धा ड्रग किंवा यासारखे पदार्थाची विक्री होत असेल तर त्याबद्दल माहिती द्यावी, अशी मी आपल्याला विनंती करतो. आपले नाव गुप्त ठेवण्यात येईल. त्याचप्रमाणे अजून एक ऑपरेशन शक्ती, जे आपल्या महिला, अबाल, बालक आणि ज्या लहान मुली आहेत त्यांच्यासाठी ऑपरेशन शक्ती सुरू केलेलं आहे. त्यांना जो त्रास होतो, जी मुलं छेडखानी करतात त्यांच्या विरुद्ध एक ऑपरेशन शक्ती म्हणून सुरू केलेलं आहे. त्यांनी कधी येऊन डायल 112वर माहिती द्यावी, आपलं नाव गुप्त ठेवण्यात येईल आणि जो गुन्हेगार आहे त्याला शिक्षा करण्यात येईल, यासाठी ऑपरेशन शक्ती सुरू केलेलं आहे. त्याचप्रमाणे ऑपरेशन युटर्न, ऑपरेशन युटर्नमध्ये जी लहान मुलं 18 वर्षापेक्षा कमी जी वाहन चालवतात, त्यांना वाहन चालवण्याकरता 18 वर्षाची वय आवश्यक आहे, त्यांच्या आईवडिलांना पनिशमेंट केलं जाते. हे आपण एक मुख्य मुद्दा लक्षात ठेवावा. असे 4 आईवडिलांना पनिशमेंट झालेली आहे, 3 महिने कैद आणि 30,000 रुपये दंड झालेला आहे, याची आपण नोंद घ्यावी. कारण की जे अपघात दिवसेंदिवस वाढत आहेत ते रॉंग साईड गाडी चालवणे, थोडासाच कटिंग आहे, आपण रॉंग साईड गाडी चालवतो आणि त्यामुळे मोठे मोठे अपघात होत आहेत. तर आपण या गोष्टींपासून आपल्या लहान मुलांना परावृत्त करावे, त्यांना गाडी चालवायला देऊ नये. आणि 3 प्रकरणं असे झालेले आहेत ज्यामध्ये कोर्टाने आईवडिलांना पनिशमेंट केलेली आहे. त्यामुळे आपणास विनंती आहे की आपल्या लहान मुलांना जे 18 वर्षापेक्षा कमी आहेत, ज्यांच्याकडे लायसन नाही आहे, त्यांना कोणत्याही प्रकारचं वाहन चालवण्यास देऊ नये. कारण की कायद्यामध्ये कडक शिक्षा सांगितलेली आहे आणि ही शिक्षा आईवडिलांना होणार आहे. आणि